नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका विद्यार्थी मित्र Vivek Welis तुमचं सगळ्यांचं एकदा परत आपल्या अभ्यासू परिवारामध्ये स्वागत करतो. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की विज्ञान आणि गणिताच्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत घेऊन येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तर चला तर मग गणिताची अजून एक ट्रिक आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. कोणती बघूया. तीन सूत्र आहेत गणिताचे, बरोबर? खूप अवघड आहे, गणिताची भीती वाटते ना सगळ्यांना. आता काळजी करू नका, विवेक सर आहेत तुमच्यासोबत. ठीक आहे, चला बघा काय ट्रिक आहे. गाणं म्हणणार आहे तुमचे विवेक सर तुमच्यासाठी, बघूया काय आहे. व्यवस्थित बघा, फोकस करा. A square minus B square is equals to bracket A plus B bracket complete bracket A minus B bracket complete. हे सूत्र आहे. Bracket A plus B bracket cube is equals to A cube plus three A square B plus three A B square plus B cube. हे आहे सूत्र दोन. Bracket A minus B bracket cube is equals to A cube minus three A square B plus three A B square minus B cube. हे आहे सूत्र तीन. कसा वाटला व्हिडिओ? परत एकदा गाणं म्हणा, तिघ सूत्र तुमचे पण पाठ होतील.